नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. उपवासाला रोज एकच प्रकारचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो. असे जर वेगवेगळे पदार्थ जर उपवासाला असतील, उपवास करण्याची मजा काही वेगळीच असेल, हो की नाही? तर आज आपण साबुदाण्याचे फ्रेंच फ्राईज करणार आहोत. अवघ्या 10 मिनिटात हा पदार्थ तयार होतो आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी भारी लागतो. मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. चला तर मग हे उपवासाचे फ्रेंच फ्राईज कसे करायचे ते बघूया. इथे मी एक वाटी साबुदाणा 4 तासापूर्वी भिजवून ठेवला होता. आता हा साबुदाणा खूप मस्त असा भिजला गेलेला आहे. साबुदाणा मात्र मस्त एकदम याचा भिजला गेला ना तर याचे फ्रेंच फ्राईजसुद्धा मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतात. त्यामुळे साबुदाणा छान भिजला गेला पाहिजे. आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी दाण्याचा कूट घातलेला आहे. एक इथे हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. एक चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. त्यानंतर उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत. तर इथे मी उकडलेले 2 छोटे बटाटे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठा बटाटा असेल तर तुम्ही एक वापरलात ना तरीसुद्धा चालेल, तेवढा पुरेसा होतो. एक चमचा यामध्ये मी तिखट घातलेलं आहे. हे फक्त तिखट जे आहे ते फक्त मिरचीचं आहे, याच्यामध्ये दुसरे कोणतेही मसाले ॲड नाही, त्यामुळे असं तिखट उपवासाला चालतं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर तिखट घालायचं नसेल तर मिरची याच्यामध्ये तुम्ही जास्त घालू शकता. आता सगळं आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा, छान असं आपल्याला मळलं गेलेलं आहे हे. आणि तुमचा जर गोळा होत नसेल, हे पीठ असं मळलं जात नसेल ना, तर बटाटा याच्यामध्ये आणखीन तुम्ही किसून घालायचा आहे, तर छान असं मळलं जातं. आपल्याला बघा अशा पद्धतीने हा रोल तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे फ्रेंच फ्राईज आपले हे तयार होतील. तर इथे मी सगळे फ्रेंच फ्राईज इथे मी तयार करून घेतलेले आहे आणि आता मी तळणार आहे. तर इथे मी बाजूला तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज एक एक करून घालायचे आहेत. तर सुरुवातीला आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला छान असा रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला मीडियम करायचं आहे, नंतर रंग बदलल्यावरती आपल्याला हा फास्ट गॅस करून छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत ह्याला आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, छान अलटीपलटी करून मस्तपैकी आपले हे फ्रेंच फ्राईज तयार होतात. आता थोडंसं फास्ट गॅस करायचा आहे आणि फास्ट गॅसवरती छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपले हे फ्रेंच फ्राईज तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला यापेक्षा अगदी थोडेसे पातळ करायचे असतील ना तरीसुद्धा चालतील. तर इथे मी थोडेसे जाडसरच केलेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे उरलेले सुद्धा इथे करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्तपैकी फ्रेंच फ्राईज आपले इथे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. वरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान अशी जाळी पडते, आतमध्ये आतमध्ये छान अशी पोकळ झालेली असतात, म्हणजेच आपले हे फ्रेंच फ्राईज मस्त छान कुरकुरीत झालेले आहेत. आणि हे तुम्ही फ्रेंच फ्राईज दह्याबरोबर खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीवर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि खरं सांगायचं म्हणजे हे फ्रेंच फ्राईज असे सुद्धा खूप छान लागतात. उपवासाच्या दिवशी खिचडी जर खायची इच्छा नसेल ना तर असे फ्रेंच फ्राईज नक्की बनवून बघा. मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत तर होतातच आणि तोंडाची चवसुद्धा बदलणारेही छान होतात. बघा आतून किती छान पोकळ झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडतील. तर तुम्हाला ही फ्रेंच फ्राईज करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.